नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भंडारा जिल्ह्यामध्ये जे पत्र निघालेलं होतं त्यामध्ये शिक्षकांच्या नियुक्ती संदर्भामध्ये ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनाच्या संदर्भामध्ये हा व्हिडिओ आहे. अत्यंत महत्त्वाच्या सूचना आहेत, आपण व्यवस्थित बघायच्या आहेत, कारण की उन्हाळी सुट्ट्यामध्ये आपल्याला पगार मिळेल की नाही मिळेल किंवा ज्यावेळेला शाळा बंद राहील त्या अशा परिस्थितीमध्ये आपलं प्रशिक्षण कोण्या ठिकाणी होणार आहे या संदर्भामध्ये अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. बघा, तुम्हाला त्या ठिकाणी दिसत आहे की उपरोक्त विषयांमध्ये आपल्याला कळवण्यास येत आहे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या विद्यार्थ्यांचा म्हणजे जे शिकाऊ प्रशिक्षणार्थी म्हणून होते तर त्यांची जिल्हा परिषद शाळा आणि या ठिकाणी तालुका आणि जिल्ह्याचं नाव दिलेलं भंडारा. आता संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये अशाच प्रकारचं पत्र निघणार आहे, ठीक आहे. तर त्यामुळे ज्या अटी आणि शर्ती आहेत तर त्या कशा पद्धतीच्या आहेत त्याच्याबद्दल आता आपण जाणून घेऊयात. ह्या अटी आणि शर्ती खूप महत्त्वाच्या आहेत, ही गोष्ट सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायची आहे. बघा, हा जो कालावधी असणार आहे तर तो किती महिने राहणार आहे? पहिली गोष्ट तर 5 महिने. कोणत्या तारखेपासून? तर तुम्ही ज्या दिनांकापासून जॉईन व्हाल तर त्यापासून पुढचे 5 महिने. आता साधारणतः सध्या एप्रिल महिना सुरू आहे, म्हणजे आपल्याला एप्रिल, मे, जून, जुलै आणि ऑगस्ट म्हणजे सर्वांचा जो कार्यकाळ आहे तो कोणत्या महिन्यामध्ये संपेल? A to Z विद्यार्थ्यांचा ऑगस्ट महिन्यामध्ये, ठीक आहे. तर तो साधारणतः 15 ते 30 मार्च 15 ते 30 ऑगस्टच्या दरम्यान संपणार आहे. आता हे होत असताना आपला जे पगार आहे आता 6,000, 8,000 आणि 10,000 हे आपल्याला माहिती आहे. तर हे आपल्याला DBT द्वारे म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे आपल्या खात्यावरती येणार आहे. हे करत असताना आपल्याला महत्त्वाचं म्हणजे काय की कुठल्याही प्रकारचं किमान वेतन कायदा किंवा राज्य कामगार विमा कायदा, त्याच्यानंतर भविष्य निधी कायदा आणि कामगार नुकसान भरपाई कायदा किंवा औद्योगिक विवाद कायदा लागू होणार नाही. याचा अर्थ सरळ सरळ असा आहे की समजा प्रशिक्षणादरम्यान आपल्याला काही दुखापत झाली किंवा काही अपघात झाला किंवा काही अनवॉन्टेड थिंग झाली, म्हणजे आपल्याला काय म्हणता येईल किंवा दुर्दैवी एखादी घटना झाली, तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला कुठल्याही पद्धतीचे हक्क मिळणार नाही किंवा निधी मिळणार नाही किंवा लाभ मिळणार नाहीत. अशा पद्धतीचे हे नियम आहेत. हे आधीसुद्धा आपल्याला जो 9 जुलै 2024चा GR आहे त्याच्यानुसार ऑलरेडी लागूच आहेत. आता बघा, हे काय म्हटलं त्यांनी की प्रशिक्षणादरम्यान विद्यार्थ्यांना उपस्थित राहणं अनिवार्य आहे आणि संबंधित शासन निर्णयाद्वारे नमूद केल्याप्रमाणेच विद्यार्थ्यांना विद्यावेतन अदा करण्यात येईल. आता यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की प्रशिक्षणादरम्यान प्रशिक्षण कार्यालयामध्ये उपस्थित विद्यार्थी राहणार आहेत, यामध्ये काही शंका नाही आहे. परंतु जर आस्थापनेला जर सुट्टी असेल तर नेमकं काय होणार आहे या संदर्भामध्ये आपण बघूयात की प्रशिक्षण कालावधीमध्ये आस्थापनाला जर उन्हाळी सुट्टी असेल, म्हणजे साहजिकच शाळांना उन्हाळी सुट्टी असते, तर उन्हाळी सुट्टीचा लाभ प्रशिक्षणार्थी बांधवांना घेता येणार नाही अशा पद्धतीनं स्पष्ट सांगितलेलं आहे. मी तुम्हाला मागे सुद्धा म्हटलं होतं की मुख्याध्यापक महोदय असतील किंवा जे ऑफिस असतं प्रशासकीय ऑफिस, त्याला कधीच सुट्टी नसते. जरी मुख्याध्यापकांना त्या ठिकाणी सुट्टी घेण्याचा अधिकार असला ते सुद्धा प्रशासकीय कामकाजामध्ये त्या ठिकाणी दीर्घकालीन ज्या सुट्ट्या असतात तर त्यामध्ये त्यांना शाळेमध्ये यावं लागतं, कारण की प्रशासकीय कामकाज सुरूच असतं. मग त्यामध्ये विविध विद्यार्थ्यांना दाखले देणं असतील किंवा मग पुढच्या वर्षीचं नियोजन असेल, अशा बऱ्याच गोष्टी असतात. तर त्या नियोजनासंदर्भामध्ये मुख्याध्यापक महोदय यांना शाळेमध्ये येणं बंधनकारक असतं किंवा ते प्रशासकीय दिवसामध्ये येतात सुद्धा, आणि त्यासाठी त्यांना वेगळ्या म्हणजे वेगळ्या प्रकारचे आपल्याला काय म्हणता येईल की लाभसुद्धा मिळतात, म्हणजे पैसेसुद्धा त्यांना ते वेगळे मिळत असतात. त्यांचा अर्जित रजांचा जो फॉर्मॅट असतो तो मुख्याध्यापक महोदयांसाठी वेगळा असतो, तर ते जे मुख्याध्यापक आहेत ते त्यांना ते सगळं माहिती आहे. त्यामुळं प्रशिक्षण कालावधीमध्ये जरी उन्हाळी सुट्टी असेल तरी सुद्धा त्याचा आपल्याला लाभ घेता येणार नाही आहे आणि आपल्याला घ्यायचं सुद्धा नाही आहे. आपल्याला जेवढे काम करायचे तेवढेच पैसे पाहिजेत, आपल्याला फुकट कोणाचे पैसे नको आहेत. आता यामध्ये एक त्यांनी महत्त्वाची अट घातलेली आहे की आपल्याला कायम स्वरूपाची नोकरी देण्याची कोणतीही हमी शासन देत नाही. तर मी पुन्हा एकदा सांगतो विद्यार्थी बांधवांनो, या ठिकाणी कायमस्वरूपाची नोकरी हा शब्द वापरलेला आहे. आता कायमस्वरूपाची नोकरी हा शब्द वापरलेला आहे त्याच्यामागचं कारण हेच आहे की permanent job is not the purpose of the scheme. कायमस्वरूपी नोकरी देणं हा या जी स्कीम आहे, योजना आहे, तर त्याचा हेतू नाही आहे. तर रोजगार उपलब्ध करून देणं किंवा एम्प्लॉयमेंट जनरेट करणं हे या योजनेचं ध्येय आहे आणि कुशल आणि अर्धकुशल मनुष्यबळ निर्माण करणं हे या योजनेचं ध्येय असल्या कारणामुळं कायमस्वरूपी नोकरी देण्याची हमी शासन देणार नाही ही गोष्ट खरी आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही म्हणसाल सर कायमस्वरूपी आता तर कसं बोलून राहिले, तर बघा कायमस्वरूपी नोकरी वेगळी आणि कायमस्वरूपी रोजगार दोन्ही गोष्ट वेगळ्या आहेत. हा प्रशिक्षण घेत असताना कार्यालयाच्या गोपनीयतेचा भंग होणार नाही, म्हणजे कुठलीही प्रशासकीय बाब जी आहे किंवा कार्यालयीन गोष्टी ज्या आहे तर त्या भंग झाल्या नाही पाहिजेत, ह्याही गोष्टीचा आपल्याला त्या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे. त्याच्यानंतर कार्यालयात येणाऱ्या जाणाऱ्या सर्व अभ्यागतांना सौजन्याची वागणूक देण्यात यावी, त्याबद्दल कुठल्याही प्रकारची तक्रार करता येऊ नये आणि कार्यालय प्रमुखांनी वेळोवेळी सांगितलेली कामं आपल्याला करावीत. ही जी आहेत अटी आणि शर्ती या ठिकाणी मंजूर असल्यासच आपण आवश्यक त्या कागदपत्रासह शाळेमध्ये रुजू व्हावं अशा पद्धतीचे आदेश जे आहेत ते मुख्याध्यापक जिल्हा परिषद भंडारा यांच्या नावाने निघालेले आहेत. आता एकंदरीत आपण ह्या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर निश्चितच ह्या गोष्टीचा सर्व विद्यार्थी बांधवांना फायदा होणार आहे, याच्यामध्ये काही एक शंका नाही आहे. परंतु तरीसुद्धा अनेक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न होतेच की सर आमचं कसं होईल किंवा आमची जॉईनिंगच्या संदर्भामध्ये काय होईल. तर सर्व विद्यार्थ्यांना सांगायचं आहे की त्या ठिकाणी काही होणार नाही आहे, आपली जी जॉईनिंग आहे ती अतिशय व्यवस्थित प्रकारे होणार आहे. त्यानंतर आपल्याला जॉईनिंग करत असताना किंवा जॉईनिंग झाल्याच्या नंतर कुठल्याही प्रकारचे इतर खर्चसुद्धा आपल्याला देण्याची आवश्यकता नाही आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात घेण्याच्या आहेत. कुठल्याही प्रकारचा त्रास आपल्या सर्वांना होणार नाही आणि वेतन जे आहे ते सुद्धा वेळेवर रेग्युलर होणार आहे, त्यामुळं काहीही एक टेन्शन घेण्याची आवश्यकता नाही आहे. या व्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील तर आपल्यासाठी कमेंट बॉक्स खुला आहे. gurujan.com या वेबसाईटवरती सुद्धा तुम्ही भेट देऊ शकता, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. काळजी घ्या स्वतःची, शेजारच्यांची सुद्धा. जय हिंद.